शिवसेना शाखा प्रमुख स्वप्नील अनिल निरभवणे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना शाखा क्रमांक 58 तर्फे दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात व पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला खासदार रवींद्र वायकर यांनी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती दर्शवली, तर गोरेगाव विभाग प्रमुख स्वप्नील टेंभवलकर यांनीही भेट देऊन उत्सवाची शोभा वाढवली. स्थानिक सामाजिक संस्था तसेच अनेक समाजसेवक यांच्याही उत्स्फूर्त सहभागामुळे उत्सवाला उत्साहपूर्ण वातावरण लाभले. यावर्षी दहीहंडीचा मानकरी ठरले साई महेश क्रीडा मंडळ. तब्बल 7 थर रचत मंडळाने दहीहंडी फोडत बाजी मारली. 42 वर्षांची परंपरा असलेले हे मंडळ दरवर्षी दहीहंडी स्पर्धेत आपले वर्चस्व सिद्ध करत असून यंदाही मान पटकावला. उत्सवानंतर शाखा प्रमुख स्वप्नील निरभवणे यांनी सर्व दहीकाला पथकांचे, उपशाखा प्रमुख, गटप्रमुख तसेच महिला कार्यकर्त्यांचे आभार मानले. त्यांनी सांगितले की, हा उत्सव माझा एकट्याचा नसून सर्व कार्यकर्ते व हितचिंतक यांच्या सहकार्यामुळेच यशस्वी झाला आहे. येणाऱ्या काळातही असेच सहकार्य लाभावे, ज्यामुळे आणखी भव्य स्वरूपात उत्सव साजरा करता येईल.
हा माझा दुसरा वर्ष आहे. आपण शाखा क्रमांक 58च्या वतीने याच्या शाखा प्रमुख आपण जे दहीहंडीचा उत्सव आपला सेकंड कार्यक्रम होता आणि खरंच सर्वात मोठी गोष्ट सांगायला गेलो तर सलग दुसऱ्या वेळी वायकर साहेब आपल्या कार्यक्रमात उपस्थित राहिले, त्यामुळे मी साहेबांचे खूप खूप आभार मानतो आणि माझे सगळे पदाधिकारी, जेवढे जेवढ्या लोकांनी आम्हाला सपोर्ट केला त्यांचे खूप खूप आभार. पण सकाळपासून, कालपासून जर आपण बघितलं असेल, भरपूर जोरात पाऊस होता, तरी पण तुम्ही बिलीव्ह करा, आता मी तुम्हाला बुक दाखवतो, कमीत कमी 45 ते 50 पथक एवढ्या पावसामध्ये पण तिथे उपस्थिती रावली, म्हणजे दाखवली त्या लोकांनी, मुलांनी आणि एवढा त्यांच्यामध्ये जोश होता, एकदम एकदम मनापासून खूप सगळ्या पथकांचे पण एवढ्या पावसामध्ये पण महिला पथक एवढे सगळे लहान लहान मुलं एवढ्या सकाळी 7पासून सगळे मुलं निघालेले, आपण त्यांना विचारत होतो आणि त्यांच्यामध्ये जोश रात्री 10 वाजेपर्यंत जोश होता, एकदम जबरदस्त, एकदम आपल्याला पण वाटतं की नाही, आपण काहीतरी चांगला कार्यक्रम साजरा करतो. यंदाचा मानकरी आपले साई महेश पथक, गोविंदा पथक, आपल्या इकडचे लोकल पथक आहे, त्यांनाच आपण मान दिलेला आहे यावेळी.